आज बनवले आहे मी भरलेल्या वांग्याचं कालवण. हे कालवण अगदी गावरान पद्धतीने आणि साध्या मसाल्यात बनवलेलं आहे. हे कालवण चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा साध्या भातासोबतही खूप छान लागतं. हाय हॅलो नमस्कार, होम टेस्ट विथ जया या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर मंडळी, इथं मी बघा वांग्याचं कालवण बनवण्यासाठी इथं मी हिरवे वांगे घेतलेले आहेत. आणि आता बघा इथं एक मीडियम आकाराचा कांदा, खोबऱ्याचे तुकडे, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि इथे भाजी घट्ट होण्यासाठी बघा कारळ आहेत, हे काळे बघा तीळ आहेत आणि शेंगदाणे असे घेतलेले आहेत. तर तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. आता इथं वांग्याचे देठ आता अर्धे कापून घेणार आहे. वांग्याला काटे असतील तर थोडे थोडे काटे तेही कापून घ्या. आणि आपल्याला वांग्याचे बघा चार भागामध्ये कापायचं आहे वांग्याला, पूर्ण शेवटपर्यंत नाही कापायचं, अगदी अर्धवट बघा जसं कापलेलं दाखवलं आहे ना तसंच कापायचं आहे आपल्याला. आणि वांगं नक्की चेक करत जा की किडलेलं आहे का आतमध्ये. आता आपल्याला सगळे वांगे अशाच पद्धतीने कापून घ्यायचे आहेत. आता इथं बघा वांगे कापून झालेले आहेत. तर वांग्याला पाण्यामध्येच धुवून पाण्यामध्येच ठेवायचं, म्हणजे वांगे काळे पडत नाहीत. आता इथं मसाला भाजण्यासाठी तवा घेतला आहे, गॅसवर ठेवला आहे गरम करायला. त्यात एक वरगळं तेल टाकलेलं आहे. सर्वात अगोदर आपण इथं खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत बघा मी, म्हणजे मिक्सरमध्ये पटकन बारीक होतं. आता खोबऱ्याला आपल्याला लालसर असं भाजून घ्यायचं आहे. इथं गॅस कमी किंवा मीडियम ठेवू शकता, अगदी मोठ्या गॅसवर नाही भाजायचं आहे. आता बघा इथं खोबरं आपलं भाजलं गेलेलं आहे, त्याला एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. आता आपण कांद्याला बघा उपा उभा आकारामध्ये कापून घेतलेलं आहे, तर कांद्यालाही आता भाजून घेऊया. कांदा थोडासा भाजला गेला की लगेच त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे ॲड करायचे, म्हणजे शेंगदाणे चांगले भाजले जातात. ही रेसिपी माझ्या आईची आहे, ती न नेहमी अशीच बनवते. बघा आता कारळ आणि तीळ टाकून टाकले आहेत. कारळाने खूप छान चव येते, नक्की ट्राय करा, कधी बनवून बघा तुम्ही. आता इथे एकदम भाजलं गेलं की त्यामध्येच कोथिंबीर, लसूण, अद्रक टाकून घेणार आहोत, म्हणजे तेही छान भाजलं जातं.
बघा आता इथं मसाला छान असा भाजला गेला आहे. आता आपण प्लेटीमध्ये काढून घेऊया आणि मसाला ना थोडा थंड करूया. बघा मसाला छान असा आपला भाजला गेलेला आहे. आता भाजलेल्या खोबऱ्याला आपण पाणी न टाकता वाटून घेणार आहोत, म्हणजे खोबरं व्यवस्थित असं बारीक होतं मिक्सरमध्ये. आता आपण भाजलेला मसालाही ॲड करूया त्याच्यामध्ये. मसाला ना दळताना ना सुरुवातीला पाणी नका टाका जात जाऊ, म्हणजे आपली सगळी सामग्री ना व्यवस्थित अशी बारीक होते. हे बघा अशा प्रकारे. आता इथे आपण थोडं थोडं पाणी करून ना मसाला दळून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित आणि बारीक असं दळलं जातं मसाला. इथं आता छान असा मसाला दळला गेला आहे बघा, छान वाटला गेलेला आहे. आता इथं घरीच बनवलेला हा काळा मसाला आहे, मी दरवर्षी बनवते मैत्रिणींनो. त्याचे दोन चमचे ॲड केलेले आहे. ही लाल मिरची पावडरही मी घरीच बनवलेली आहे. आता त्याचा बघा एक चमचा मी ॲड करून घेते. आता पूर्ण मसाला आपण एकत्र करून घेणार आहोत. मसाला दळतानाही तुम्ही ॲड करू शकत होता. आता इथं छान असं एकत्र झालं की आता आपण कापलेल्या वांग्यांमध्ये मसाला आपण भरून घेणार आहोत. आता असाच मसाला आपल्याला सगळ्या वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. आता इथं कढई ठेवली गरम करायला, तर तीन ते चार वरगळे मी इथं तेल टाकणार आहे. हे छोटे वरगळे आहे माझ्याकडे, म्हणून मी तीन ते चार वरगळं तेल टाकलं आहे. तेल वांग्याच्या कालवणामध्ये ना थोडं तेल थोडं जास्त असलं ना तर थोडी भाजी चमचमीत आणि छान लागते पण चवीला. आता इथं मी मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतला आहे आणि त्यामध्येच कढीपत्ता ॲड करणार आहे फोडणीमध्ये. आता टोमॅटोला अगदी आपल्याला नरम पडेपर्यंत असंच परतून घ्यायचं आहे. बघा आता तेल सुटलेलं आहे टोमॅटोला, म्हणजे इथं टोमॅटो आपला छान परतला गेला आहे. आता त्याच्यामध्येच आपल्याला मसाला भरलेली वांगे ॲड करून घ्यायची आहे. गॅस मिडियम केलेला आहे मी इथे आणि बस तेल सुटेपर्यंत आपल्याला वांग्याला परतून घ्यायचं आहे. वांगे दिसायलाही बघा किती सुंदर आणि चमचमीत दिसतात ते बघा. आता इथं आपला जो मसाला राहिला होता ना तर त्यालाही आपण वांग्यांमध्ये ॲड करून घेणार आहोत.
आता मसालाही परतून घेऊया आपण. कधी आपण वांग्याची भाजी किंवा कुठलीही भाजी करतो ना तर त्याला ना परतणंच मेन असतं. म्हणजे अगदी तुम्ही त्याला ना थोडं दोन ते तीन मिनटापर्यंत ना असंच परतत राहत जा, जेणेकरून एकदम मसाला ना तळला जातो तेलामध्ये. बघा आता तेल सुटलेलं आहे, तर थोड्या वेळ मी इथं एक वाफ येऊस तर झाकण ठेवलेलं आहे. बघा आता तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता परत उलटण्याने त्याला आपण असं परतत परतून घेणार आहोत. आता मैत्रिणींनो, जो मसाल्यामध्ये प्लेटीमध्ये मसाला होता ना त्यामध्ये थोडं गरम पाणी केलेलं आहे मी आणि बाजूला पाणीही गरम करायला ठेवलेलं होतं. गरम पाणीच ॲड करणार आहोत कालवणामध्ये. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि वांग्याला चांगलं मीठ एकत्र होण्यासाठी चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण इथं झाकण ठेवणार आहोत. झाकण आपल्याला अर्धवटच ठेवायचं आहे बघा, म्हणजे तर्री निघून जात नाही. पूर्ण झाकण ठेवलं की तर्री जाते कालवणाची नेहमी, तर नेहमी झाकण ना अर्धच ठेवा जा. तर तयार आहे आपली इथं बघा भरलेल्या वांग्याचं कालवण किंवा रस्सा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.